नमस्कार मंडळी, हे आहे भराडी मातेचं मंदिर. तुम्ही पाहू शकताय. हे बघा, हे आहे भराडी मातेचं मंदिर आणि पलीकडं आहे सिद्धिविनायकाचं मंदिर. हे तुमच्या पुढं वटवृक्ष दिसतंय, हे आंब्याचं झाड आहे आणि ह्या झाडाच्या याच्यावरून असं वाटतं की हे खूप वर्षापूर्वीपासून, जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचं झाड असेल. तुम्ही या झाडाचा बुंदासुद्धा पाहू शकताय, किती रुंद आहे. जवळजवळ चार लोकांचा घेरा या झाडाच्या बुंद्याला घातला पाहिजे. आणि तसंच मंदिराच्या समोर बरोबर एक वडाचं झाड आहे, ते जवळपास दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचं असणार आहे. कारण या झाडाच्या ज्या खाली ज्या मुळ्या घुसलेल्या आहेत, जणू काय असं त्यांनी पूर्ण झाडच त्यांनी हे केलेलं आहे. बघा किती बुंदा मोठा आहे बघा. मूळ वृक्ष तिकडे आहे. हे जे तुम्हाला समोर दिसते पिंपळ आहे, पिंपळामध्येच वडाचं झाड पण त्याच्यामध्येच आहे. वड पिंपळ हे एकत्रच आहे, पाहू शकता तुम्ही. एवढं जबरदस्त आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आई भंडारा देवी मातेचा वास आहे. असं म्हटलं जाते. वरती उदगिरीची काळा माता हिचं मंदिर आहे आणि तिच्याच बरोबर खाली एक खालच्या साईडला या भंडारी मातेचं मंदिर आहे. उदगिरीची जे काळा माता आहे तिच्या पाच बहिणी असं म्हटले जातात. त्यातली एक भंडारा देवी माता एक आहे, इथला एक माता आणि इतर तीन अशा आहेत. तर आपण आता इथल्या पुजाऱ्यांना भेटूया आणि त्यांच्याकडून थोडीफार माहिती आपल्याला मिळते का पाहूया. ठीक आहे, चला मग मंदिराकडे जाऊया. मराठी मातेच्या नावे चांगलं. तुम्ही पाहू शकताय, छान असं मंदिर आहे. इथे सिंहाच्या दोन मूर्ती आहेत. पूर्वीपारची एक जुनी मूर्ती आहे, ती दगडावरती कोरून घेतलेली आहे. त्या ठिकाणी आजूबाजूला दोन्ही सिंहाची नवीन मूर्ती आणून बसवलेत. इथे आईचं टाक आहे आणि आतमध्ये आईचं स्थान आहे.
मंदिरामध्ये पुजाऱ्यांना भेटायला आलो आहे, पण ॲक्च्युली पुजाऱ्यांना फोन लागेना झाला आहे. आणि छान मंदिर असं आहे, दर्शन पण नाही झाले. तर देवीची माहिती थोडी पाहिजे होती, पण आता काय तुम्ही पाहू शकता हे शाहूवाडी तालुक्यातलं मंदिर आहे. हे ह्या देवीच्या साईडला जी वटवृक्ष आहे ती सुद्धा फार पुराणी काळातली आहेत बघा, जुनी आहेत मंदिर. मंदिरसुद्धा एकदम शांत वातावरण असं आहे. त्याला अष्टविनायकचं मंदिर, आपलं सॉरी सिद्धिविनायकचं मंदिर आहे या साईडला. दादा पुजारी नाहीत काय?
आज सोमवार आहे ना?
अच्छा, म्हणजे कुठे असतात ते?
आज इथं.
मंदिरात असतात काय?
होय, सोमवार असल्यामुळे आलं नसेल.
अच्छा अच्छा. नाही, जरा ते देवीची माहिती जरा मला सांग पाहिजे होती जरा.
काय
माहिती देवीची पाहिजे होती आपल्या, म्हणजे देवीचं स्थान इथं कसं काय आलं वगैरे काय असं
त्याचा पुजाराच विचारावं.
<laughs> तुम्हाला माहीत नाही?
नाही.
ठीक आहे, ह्या दादांना पण काही माहीत नाही ह्याच्यातलं. पण वैशिष्ट्य म्हणजे काय, याच व्हिडिओ करण्याचं कारण का तर हा वटवृक्ष जे दिसतो तुम्हाला आंब्याचा आहे, खूप प्राचीन काळापासून असं आहे. हे जवळजवळ माझ्या मते तरी कमीत कमी दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचं झाड असणार आहे. का तर इतकं मोठं झाड आंब्याचं आपण कुठेच पाहिलं नसेल. जबरदस्त झाड. आता ह्या साईडच्या फांद्या तोडल्या तर मंदिरासाठी वगैरे तोडले असतील या लोकांनी, पण झाडाचा सुद्धा घेरा जो आहे खूप मोठा आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल झाड. आणि ह्या साईडला सुद्धा उंबराचं झाड आहे बघा, माझ्या पाठीमागे दिसते तुम्हाला. हे सुद्धा खूप मोठं झाड आहे, बघू शकता तुम्ही मंदिराच्या भोवती आहे जबरदस्त. आणि मंदिराच्या अवतीभोवती जो हे बघा कसं हिरवमय असं एकदम शिवार आहे, एकदम वरती डोंगर आहे. इकडे उदगिरीचा डोंगर इकडे वरतीच आहे देवीच्या पाठीमागे त्या साईडला. आणि आज सोमवार असल्यामुळं बहुतेक पुजारी काय आलेले नाही. त्यांचा नंबर घेतला होता मी, पण ते काही फोन उचलून झालेत, असा विषय आहे. ठीक आहे, बघतो आणि ट्राय करतो त्यांना, फोन लागला तर ठीक आहे. देवीच्या कृपेने शेवटी एक भक्त भेटलाच. मग आता ते चहा द्यायला गेले शेतामध्ये, त्यांच्याकडून थोडी आपण माहिती काढून घेऊया. हे शाहूवाडी तालुक्यातील गाव लागतंय. शाहूवाडी तालुक्यातलं म्हटलं कोल्हापूरचा लास्ट टोक म्हटलं तरी चालेल. रेठरे धरण, रेठरे रेठरेपासून आतमध्ये एक तीन किलोमीटर भराडवाडी, भराडवाडीपासून आतमध्ये गाव लागते. तिथं एक मंदिर आहे, मस्त मंदिर आहे. तुम्ही कधी जर आला ह्या साईडला तर नक्की भेट द्या. आणि पाहण्याचं विषय म्हणजे विशेष म्हणजे जवळजवळ दोनशे वर्षात ते मामाने सुद्धा मगाशी सांगितलं हे म झाडं जे दिसतात ते दोनशे वर्षापूर्वीपासूनचे आश्चर्य वाटलं का तर इथं थांबून आपला एक छोटासा व्हिडिओ बनवावाच म्हणून मी या ठिकाणी आलो इथे.
मला सुद्धा झाड आहे ते.
ठीक आहे, आता ते दादा यायला लागलेत. ते दादांना सांगितले थोडीशी मला माहिती द्या इथल्या लोकलची आणि आपल्या देवीची पण. ठीक आहे, चल त्यांना भेटूया आपण आणि त्यांच्याकडून आपण थोडी माहिती कलेक्ट करूया. आणि नक्की माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. नमस्कार मंडळी.
नमस्कार,
दादा आपल्याला भेटले. दादा आपण आता मी आलो इथे सहजासहजी फिरता फिरता, पण थांबा मी सांगतो एक मिनिट.
मी दीपक ज्ञानदेव पुजारी.
फिरता फिरता आलो इथं आणि मला ॲक्च्युली इथं आल्यानंतर एक असं वेगळंच वाटलं की बाबा इथं शांत वातावरण आहे आणि खूप पूर्वीची म्हणजे मला वाटतं अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीची झाडं पाठीमागं तुम्हाला मी दाखवली मागाशी. ती आंब्याचं झाड एक आहे, वडाचं झाड आहे, इकडं पाठीमागं देवीच्या पाठीमागं उंबराचं झाड पण आहे. आणि तुम्हाला मागाशी फिरवून दाखवलं. आता दादा भेटले आपल्याला, ती पुजारी तिथले आणि थोडक्यात माहिती ती ज्यांना ती माहिती ती आपल्याला सांगतील. दादा तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव दीपक ज्ञानदेव पुजारी. मी ह्या देवीचा पुजारी आहे. रेठरेगावची ही ग्रामदैवत आहे आणि ह्या रेठरेगावच्या गावामध्ये आपल्या नवलाई, भराडी, विठलाई हा ह्या तिन्ही देवी आहेत. हा ह्या देवीचा मोठी मोठं महात्मा आहे आणि महात्मा असल्यामुळं ग्रामदैवत हे आमच्या भराडी देवीला पूर्वीपासून मान मान्यता ती मिळालेली आहे आणि त्यापासून आमच्याकडे ही तिची सेवा मिळालेली आहे.
बरोबर आहे,
आज ह्या परिसर हा ह्यो आमचा शांत वातावरणाचा आहे आणि ह्या परिसरामध्ये भरपूर लांबची लोकं, बरीच लांबची लोकं ह्या देवासाठी येतात, माघारणी येतात, काही गाव लेवलची लोकं येतात, बाहेरची लोकं येतात. आणि त्यानंतर आमच्या ह्या देवीचं महात्म्य उदगिरी काळांबा आणि इटलाय धोपीश्वर ह्या देवींची हे एक नातंच संबंधात जवळचा संबंध आहे. आज जसं आपल्या मानवीमध्ये आहे असं आपल्या ह्या देवामध्ये नातं आहे.
बरोबर.
तर ह्यापासून आज ह्या आमचे पत्रकार आमच्या गावामध्ये काहीतरी निमित्तानं आले होते, तर त्यांनी सहकार्य आमच्याकडे माहिती माहिती मागितली आणि ही माहिती आम्ही देवीच्या समोर बसून देत आहे. आज ह्या देवीचं पूर्वीपासून मी पुराणे लोकांना एकदा एक वयस्कर माणसाला एकदा विचारलेलं होतं की हे शोध कसा लागला, तर एक शोध असा लागला, पूर्वी फार पूर्वी गायी होत्या आता प्रत्येकाच्या घरी.
बरोबर.
तर आमच्या पूर्वीपासून आम्ही पुजारी घराण्यात गाई गाईचा पाळण्याचा एक हे होता, नाद होता, छंद होता. तर त्यापासून ती गाय आमच्या घरात न दूध देता आमच्या ह्या स्वयंभूच्या ह्या ठिकाणावर येऊन दूध देत होती. त्यावेळी ह्या देवीचा शोध लागला आहे असं मला एका माणसानं सांगितलेलं होतं.
अच्छा, मग जागृत देवस्थान आपलं आहे म्हणायचं आपलं.
स्वयंभू जागृत देवस्थान आहे.
यात्रा वगैरे कधी भरते आपल्या देवीच्या?
यात्रा आमच्या देवीला यात्रा ही रंगपंचमी दिवशी भरते
अच्छा, खूप मोठी यात्रा असते.
असते. यात्रा खूप मोठी यात्रा असते.
अच्छा, दसऱ्यामध्ये सुद्धा गर खूप गर्दी असते.
दसऱ्यामध्ये दहा दिवस नऊ दिवस आमच्या इथं मोठा सोहळा असतो.
बरोबर
काही उपवासवाल्नी आमच्या इथं गावातील, रेठऱ्यातील, जोंधळेवाडीतील ह्या नवलाई भरीच्या पालख्या निघतात, काही दुपारच निघते.
बरोबर बरोबर. हं, हं.
आणि काही वेळा मुंबईवाले सगळे आपल्या दसऱ्याला यात्रेला ह्या आपल्या गावाला सभिण्यासाठी लोक इथे यात्रेसाठी दसऱ्यासाठी जमतात. हे मोठं आमच्या देवीचं महात्मा आहे. आणि आमच्या ह्या देवीसाठी भरपूर लोक देणगी देणारी का अशी मदत करणारी ह्या लोक आमच्या ग्रामदेवतेच्या माध्यमातून करणारे लोक भरपूर आहेत आणि करतात आणि करतील पण. आता इथं आपल्या नवल्या देवीचं सगळं आमच्या गावादेवीला मंदिरात मोठं मंदिर झालेलं आहे, नवल्या देवी सकट झालेलं आहे.
बरोबर, हां. अच्छा,
आणि या भराड देवीचं सकट आमच्या मंदिर जुनं सु हे करून आता नवीनचं बांधकाम झालेलं आहे.
गावाच्या बाहेर आहे पण छान मस्त आहे वातावरण पण त्याच्या.
वातावरण छान आहे.
पण हे आता समोरची झाडं आपली जे आहेत, उंबराचं आहे, आंब्याचं एक आहे, वडाचं आहे, ते तरी अंदाजे किती वर्षापूर्वीचे असतील झाडं तुमच्या अंदाजे?
अशा सम हां सम तरी तरी आमच्या अंदाजानं आता आम्हाला एक पन्नास साठ वर्ष झाली. आमच्या वडिलांच्या कारकिर्दीच्या आजोबाच्या कारकिर्दीपासून आहेत, म्हणजे दोनशे वर्षाच्या पुढचे आहे.
दोनशेच्या पुढच्या, म्हणजे अडीचशे तीनशे वर्षापूर्वी झाडं असतील कदाचित.
हो, अडीचशे तीनशे वर्षाची झाडं आहेत.
वा, म्हणजे खूप तेव्हापासूनची ही झाडं आहेत.
तेव्हापासून झाडं आहेत. हे आता पाण्याची टाकी गाव लेवलला केलेली आहे, प्यायसाठी पाणी. पाठीमागे एक देवीचं आड होता.
बरोबर बरोबर, हां,
त्याच्यानंतर इथं बरीच अशी झाडं होती ती तर पूर्वीची राहिली ती तीन झाडं मोठी.
पूर्वीच, हां. अच्छा अच्छा, ते देवी.
आणि ह्याच्यापूर्वी जंगल होतं मोठं, इकडे यायला पूर्ण जंगल होतं.
अच्छा, आजूबाजूला पूर्ण जंगल होतं. बापरे.
काय असं एवढा मैदान नव्हता, रोड नव्हता. आता मागावून पूल झालं, रोड झालं, वाडीची सुधारणा झाली, तशी देवाची सुधारणा झाली आणि लोकांना पण माहिती मिळाली.
बरोबर, देवाची सुधारणा झाली, बरोबर. देवांना पण माहिती, लोकांना माहिती कळत गेली देवाची.
आमच्या इथं स्वयंभू देवस्थान आहे.
ओके,
पाठीमागं एक गणपतीचं मंदिर एक आपल्या आमच्या गावाल्याने थोडंफार अधिकारी काय असले भावकीतल्या लोकांनी आमच्या ते मंदिर एक उभा केलेलं आहे.
बांधले, हां, बरं बरोबर. म्हणजे इथं स्वयंभू आज देवाचं स्थान आहे आतमध्ये
गणपती देवीचं स्वयंभू आहे, उगम पावलेलं देवी आहे. आणि ह्या ठिकाणी उदगिरी काळांबन धोपेश्वर हे तिन्ही बहिणी भावंडात एक नातं आहे फार पूर्वीपासून.
आहे, बरोबर नाही. ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके, thank you, धन्यवाद धन्यवाद.
तर या तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. आणि ॲक्च्युली मागासपासून मी इथं फिरवतो, पण ॲक्च्युली मला कुणी सांगितलं नाही, पण देवीनं पाठवल्यासारखं दादांना पाठवले आणि आपली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. देवीनं सुद्धा त्यांच्या रूपामध्ये इथं माझ्यापाशी येऊन शना तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आहे. आणि नक्की तुम्ही जर या साईडला आला तर नक्की भेट द्या. जागृत देवस्थान आहे. काळामा माय माताजी आपली दुर्गीची आहे, तिचीच बहीण इथे भराडी देवी म्हणून आहे.
बाहेर देवी,
ठीक आहे, धन्यवाद मंडळी. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
धन्यवाद. छान.
ठीक आहे दादा, आभार आहे तुमचं.
हा स्वयंभू आहे. हा स्वयंभू पहिला लहान होता, आता त्याची उंची वाढायला लागलेली आहे किंवा त्याची प्रगती व्हायला लागलेली आहे गाव लेवलला.
बरोबर, हां.
बघितलं तर आम्ही आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी ह्याची स्वयंभूची मूर्ती लहान होती, आता उंची वाढलेली आहे किंवा त्याची प्रगती झाली.
देवीचा आता डोळे, मुकुट म्हणजे नाक वगैरे आता सगळे
सगळं सगळं सगळे चेहरेपट्टी व्यवस्थित त्या पद्धतीनं आहे, जे असणारे तसे आहे, त्यात काही बदल नाही.
यायला यायला लागले. बरोबर. नंतर देवीची मूर्ती नंतर आपण बसवली.
हां, नंतर त्यानंतर ही एक देवाचं स्थान आपल्या बसण्यासाठी किंवा नारळपान देण्यासाठी हे केलेलं आहे.
हां, बरोबर,
आणि हा मधला जो वाघ आहे हा फार पूर्वीचा आहे, जुना वाघ आहे,
हां हां, बरोबर. हा पूर जुना दगडामध्ये ते कोरीव वगैरे आहे ते मध्ये.
पूर्वी केलेला आहे, ते पूर्वीचाच आहे, त्याला घडवलेलं नाही, काय नाही, जसं आहे तसं आहे.
नाही, खरोखर तुम्ही भेट द्या. जागृत देवस्थान आहे काळामातेचं आणि छान वाटलं एकदम.